नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. शिक्षकांकरता मोठी बातमी, अन्यथा शिक्षकांना सेवानिवृत्ती स्वीकारावी लागणार. एस सीच्या टी ई टी निर्णयानंतर शिक्षण क्षेत्रात खळबळ अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षक पात्रता चाचणी म्हणजे टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. मात्र यामुळे टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या परंतु सी टी ई टी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांमध्येही संभ्रम निर्माण झाला. या निर्णयाबाबत तातडीने केंद्र सरकारने व राज्य सरकारने योग्य ती भूमिका घेण्याची मागणी या शिक्षकांनी केली आहे. एका अल्पसंख्याक शाळेतील शिक्षकांच्या याचिकेबाबत निकाल देताना टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे राज्यभरातील टी ई टी पात्र नसलेल्या अनेक शिक्षकांचे धाबे दणाणलेले आहेत. तसेच राज्यातील काही शिक्षक टी ई टी पात्र नसले तरी सी टी ई टी पात्र आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे हे शिक्षकही संभ्रमात असून आता पुन्हा टी ई टी द्यावी लागणार का असा प्रश्न त्यांच्यापुढे उपस्थित झाला आहे. तर सेवानिवृत्ती स्वीकारावी लागेल. मित्रांनो, या निर्णयामुळे अनेक शिक्षकांना टी ई टी द्यावी लागणार असल्याची चर्चा शैक्षणिक वर्तुळात सुरू आहे. शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊ पूर्वी नियुक्त झालेले शिक्षक आणि पाच वर्षापेक्षा कमी सेवा शिल्लक असलेल्या शिक्षकांना टीईटीतून वगळलेले असले तरीही हजारो शिक्षकांना दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. अन्यथा या शिक्षकांना सेवानिवृत्ती स्वीकारावी लागेल असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. राज्य सरकारने तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या शासन निर्णयानंतर नियुक्त शिक्षकांना टीईटी बंधनकारक केलेले आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे राज्यातील अनेक शिक्षकांमध्ये अस्वस्थता असून केंद्र सरकार व राज्य सरकारच्या भूमिकेकडे शिक्षकांचे लक्ष लागून राहिलेले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे कोणत्याही शिक्षकांनी घाबरून जाऊ नये, कारण अद्याप केंद्र कोणत्याही सरकार व राज्य सरकारने बाबत याबाबत कोणती भूमिका घेतलेली नाही. सरकार जनतेसाठी असते, त्यामुळे शिक्षकांची नाराजी कोणतीही सरकार अंगावर घेणार नाही. याबाबत शिक्षण विभागाशी चर्चा केली जाणार आहे. शिक्षकांवर कोणताही अन्याय होऊ दिला जाणार नाही असं राजेंद्र लोंढे, राज्य सचिव शिक्षक भारती यांनी सुद्धा म्हटलेले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.